Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे, कारण अर्णव आणि ईश्वरी यांच्या प्रेमाची जी कहाणी सुरू तर होणार आहे, परंतु त्यांच्याबरोबर आता लवकरच आकाश आणि नम्रता या दोघांच्या प्रेमाची कहाणी कशी सुरू होते हे आता आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. तर आता ईश्वरीने जी काही मिठाई बनवून दाखवलेली असते, एकदा त्या मिठाईवर पेट्रोल टाकूनसुद्धा ईश्वरीने जिद्द ही काही आपली सोडलेली नसते. शेवटी आकाशने आता सगळी काही या मिठाईसाठी लागणारी सामुग्री आहे, तर जे वस्तू सामान लागणार आहे तर ते सर्व एका रात्रीत एका दुकानदाराकडून मिळवून दिलेले असते. यामध्ये आकाशची आता इतकी मदत होते. आकाश रात्रभर आता तेथे जागून ईश्वरी, सुप्रिया यांना मिठाई बनवण्यासाठी मदत करतो. तेव्हा आता जे काही गीता आणि कीर्ती आहे तर यांनासुद्धा आता तो या कामासाठी घेऊन आलेला असतो. म्हणजे मिठाईची जी ऑर्डर आहे तर ती एका सकाळपर्यंत पूर्ण झालेली असते. तेव्हा सर्वांना खूप आनंद होतो, परंतु तरीसुद्धा लावण्याला ही काही सहन होत नाही. तिला असे वाटते की आता ही मिठाई अर्णवच्या पर्यंत पोहोचायला नको. जर ही मिठाईची ऑर्डर पूर्ण केली तर मला त्या ईश्वरीला अर्णव समोर आता जे काही बेस्ट विनरचे हे ट्रॉफी आहे तर तो अर्णव स्वतःच्या हाताने तिला देईन आणि सर्वांच्या समोर तिचं कौतुक करेल. म्हणून आता जो टेम्पो तिने पाठवलेला असतो तर तो टेम्पोसुद्धा आता त्या गुंडांचा असतो. तेव्हा ते गुंड आता ईश्वरीला बेशुद्ध करतात आणि परंतु निघता क्षणी जो काही अर्णवला ईश्वरीचा कॉल झालेला असतो आणि त्या कॉलमुळे आता एक खूप मोठा फायदा होतो. जे लाईव्ह लोकेशन आहे तर ईश्वरीने अर्णवला पाठवलेले असते. म्हणजे जोपर्यंत टेम्पो आता कंपनीपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आता ईश्वरी जे लाईव्ह लोकेशन आहे तर ते पाठवते. तेव्हा मात्र आता ईश्वरीला ज्या टेम्पोमध्ये ती मिठाईची ऑर्डर ही घेऊन चाललेली असते तेव्हा मात्र तो ड्रायव्हर असतो तर तो हा लावण्याचा एका गुंडाचा माणूस असतो. तर ते ईश्वरीला स्प्रे मारून ईश्वरीला बेशुद्ध करतात. ईश्वरी बेशुद्ध झालेली असते, परंतु आता अर्णवला ही सर्व काही आता समजते. ईश्वरीला येण्यासाठी इतका का उशीर झाला असेल? ईश्वरी तर बऱ्याच वेळची निघलेली आहे. परंतु जेव्हा आता ईश्वरीला जाग येते आणि ईश्वरीला जाग आल्यानंतर ती शुद्धीवर आल्यानंतर आता लगेच समोर बघते तर काय, एका गोडाऊनमध्ये सर्व काही मिठाई घेऊन तो टेम्पो तेथे आलेला असतो आणि तेथे लावण्याचा जो गुंडा आहे तर त्या गुंडाला बघून ईश्वरी आता त्याच्यावर धावून जाते. ईश्वरी एक हात त्या त्या गुंडांना मारत असते, परंतु आता इकडे अर्णवला माहिती होते. अर्णवला असे वाटते की ईश्वरी नक्की संकटात आहे म्हणून तो तिच्यासाठी धावतच जातो, कारण इतका वेळ झाला ईश्वरी का आली नसेल. तेथे आल्यानंतर आता त्या संकटात ईश्वरीला खूप आनंद होतो की अर्णव सर शेवटी आपल्यासाठी धावून आले.
तेव्हा मात्र आता अर्णव हा ईश्वरीला त्या गुंडांच्या तावडीतून वाचवतो आणि शेवटी ईश्वरी म्हणत असते की सर अहो मिठाई तर पोहोच झालीसुद्धा, जी ऑर्डर मला पूर्ण करायची होती ती ऑर्डर मी तुम्हाला पूर्ण करून दाखवली. तेव्हा आता आकाश हा अर्णवला सांगत असतो की अरे ईश्वरीने ही जी काही मिठाईची ऑर्डर आहे हे बॉक्स बनवण्यासाठी किती मेहनत घेतली तुला काय माहिती, तुला काहीच तिने कळून दिले नाही. हे पग जिने पहिल्या वेळेस जी मिठाई बनवली होती तर त्यावर कोणीतरी पेट्रोल टाकून ती सगळी मिठाई खराब केली होती आणि आज जेव्हा तिने दुसरी ऑर्डर पूर्ण केली तेव्हा मात्र कोणीतरी तो टेम्पो जाळण्याचा प्रयत्न केला, ती मिठाई अगदी म्हणजे पळून घेऊन जाण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ईश्वरीने हार मानली नाही. तेव्हा अर्णवला आणखीनच ईश्वरीचं कौतुक वाटतं. तो सर्वांच्या समोर ईश्वरीला ती ट्रॉफी तर देतोच, परंतु आता जे काही धाडस आणि संस्कार ईश्वरीमध्ये आहे त्या सगळ्याचं तो कौतुक करत असतो. तेव्हा मात्र आता ईश्वरीला ती जे बेस्ट विनरची जी ट्रॉफी आहे ती तर भेटतेच, परंतु आता या मिठाई खाऊन इतकं लोकांना ती पसंत झालेली असते, ते मिठाईची जी टेस्ट आहे तर ती सगळ्यांना इतकी आवडलेली असते, म्हणून सर्वजण आता मिठाई खाल्ल्यानंतर ईश्वरीचं कौतुक करत असतात. तेव्हा लावण्याला हे काही देखवत नाही. लावण्याचा खूप असा जळफाट झालेला असतो, परंतु आता ते गुंड जेव्हा लावण्याचं नाव घेतात तेव्हा अर्णवला भयंकर राग आलेला असतो. अर्णव म्हणतो की आता हे लावण्याला नाही सोडायचे. परंतु त्यानंतर आता आकाश हा नम्रताला भेटतो. नम्रताला फोन करून सर्व काही सांगतो. झालेला सर्व प्रकार सांगितल्यानंतर नम्रताला धक्का बसतो. नम्रता म्हणते की खरंच ईशू धाडसीवान आहे आणि ईशूला अर्णव सरांनी वाचवले आणि ही मिठाईची ऑर्डरसुद्धा वेळच्या वेळी तेथे पोहोचली, बरं झाले. नम्रताला खूप आनंद होतो. तेव्हा आता आकाश म्हणतो की नम्रता तू इकडे येऊ शकते का? नम्रता म्हणते की हो लगेच निघते. तेव्हा नम्रता आता फोन ठेवल्यानंतर सुप्रिया आणि आत्याला सगळं काही सांगते. तेव्हा आता तिकडे सांगितल्यानंतर घाईने आता तिकडे ईश्वरीकडे जायचे आहे, कारण तिकडे मला आकाश सरांनी बोलावले आहे. हे सांगितल्यानंतर मात्र आता आकाशला खूप आनंद होतो. आकाश म्हणतो की खरंच नम्रता आता इकडे येत आहे. तेव्हा मात्र आता नम्रता आणि आकाश या दोघांमध्ये आता एक वेगळीच प्रेम कहाणी सुरू होते, कारण आकाश हा नम्रताला बघून आता इतका खुश होतो. ईश्वरी आकाशकडे एकटक बघत असते की नक्की काहीतरी आकाशच्या नम्रताविषयी मनामध्ये आहे, म्हणून आता लगेच नम्रता ही बाजूला जाते तर आकाश तिच्याजवळ जातो. आकाशने आता नम्रतासाठी खास असं सरप्राईज प्लॅनिंग केलेलं असते. तिच्यासाठी त्याने आता जी ओढणी ती म्हणजे नम्रताने एकदा बाजारात गेल्यानंतर तिला जी ओढणी आवडलेली असते तर ती ओढणी घेऊन तो आता नम्रताला देण्याचं ठरवतो. तेव्हा आता नम्रता म्हणते की हे बघा आकाश सर, आज ईशूने जे काही धाडस केले तर खरंच मला ईशूचा खूप अभिमान वाटतो. तर आकाश म्हणतो की हो नम्रता, अगं ईश्वरी आहेच धाडसीवान आणि अर्णवची तिला साथ मिळाल्यामुळे सर्व काही व्यवस्थित होऊ शकते. तेव्हा आता नम्रता म्हणते की हे बघा आकाश सर, तुमचीसुद्धा आम्हाला खूप मोलाची मदत झाली आणि त्याबद्दल thank you. तेव्हा आकाश म्हणतो की अगं नम्रता, तुम्हाला कसलं thank you म्हणते आणि आपल्या माणसांनी जर मदत केली तर त्यात कुठे कोणी एकमेकांना thank you म्हणत असतात का? तेव्हा नम्रता ही लाजते. आकाश म्हणतो की हे बघ नम्रता, ही ओढणी मला तुला द्यायची होती. तेव्हा नम्रता म्हणते की आ हे बघा, ही ओढणी कोणत्या हक्काने तुम्ही मला देणार आहात? तेव्हा मात्र आता आकाश म्हणतो की हे बघ नम्रता, मी तुझ्यावर खरंच खूप मनापासून प्रेम करतोय आणि जे काही माझ्या मनामध्ये प्रेमाच्या भावना आहेत आत्तापर्यंत मी कधीही कुणावर प्रेम केलेले नाही, पहिल्यांदा मी फक्त तुझ्यावर प्रेम केले, तुम्हाला आवडली. तेव्हा आता नम्रताला धक्का बसतो. नम्रता म्हणते की हे बघा आकाश सर, तुम्ही काय बोलतात, तुम्ही असं का म्हणतात? कारण तुमची जी काही परिस्थिती आहे आणि माझी परिस्थिती गरीब आहे, त्यामुळे आपल्या दोन्ही घरांचं एकत्र येणंही शक्य नाही. आपल्यामध्ये जी काही परिस्थिती आहे, तुम्ही श्रीमंत आहात, मी गरीब आहे, त्यामुळे तुमच्या घरचे मला नाही स्वीकारू शकत, त्यामुळे हे जे काही आहे तर ते माझ्या मनामध्ये काही नाही. तेव्हा आकाश म्हणतो की हे बघ नम्रता, श्रीमंत आणि गरीब असा कोणताही भेदभाव नसतो, फक्त मन हे महत्त्वाचे असते. म्हणून आता नम्रताला तो अगदी सर्व काही सांगण्याचा प्रयत्न करतो, परंतु नम्रता आता अगदी ऐकायला तयार नसते. ती मनातून आता आकाशवर खूप प्रेम करत असते, तिलासुद्धा आकाश खूप आवडत असतो, परंतु ती आकाशला उत्तर द्यायला तयार नसते. कारण आता नम्रता म्हणजे म्हणजे तिला माहिती असते की आता ही जी काही वल्लरी मामी आहे तर ती ईश्वरीचा इतका अपमान करते, मग ती आपल्याला काही स्वीकारू शकत नाही, म्हणून आपण ह्या सगळ्या ह्या विषयात पडायला नको, म्हणून ती लांब राहण्याचा प्रयत्न करते. परंतु आकाश ऐकायला तयार नसतो. आकाश आता प्रत्येक वेळेस नम्रताला प्रेमाचं प्रपोज करण्याचा प्रयत्न करतो, तिचं कौतुक करतो. नम्रता म्हणते की हे बघा आकाश सर, मी तुम्हाला एकदा सांगितले. आकाश म्हणतो की नम्रता, मला फक्त एकच गोष्ट सांग की माझ्याविषयी तुमच्या मनामध्ये काही आहे की नाही, काही भावना तुझ्या मनामध्ये आहे की नाही. तेव्हा नम्रता काही उत्तर देत नसते, परंतु आकाश म्हणतो की हे बघ नम्रता, मी कायम तुझी वाट बघत राहील आणि मी जोपर्यंत तुम्हाला होकार देत नाही तोपर्यंत मी तुझा विचार करतच राहील. आणि हे बघ, मी तुझ्यावरच प्रेम केलेलं आहे, आत्तापर्यंत मी कधी एखाद्या मुलीवर प्रेम केलेले नाही, त्यामुळे तुला होकार द्यावाच लागेल. आणि हे बघ, शेवटपर्यंत मी लग्न करेल तर तुझ्याशी. तेव्हा मात्र आता नम्रता विचार करत असते, परंतु नम्रताला आता वल्लरीची भीती वाटते, कारण ते आपल्याला स्वीकारतील किंवा नाही स्वीकारतील. कारण यामागे तिच्याबरोबर जे काही घडलेले आहे ते सर्व तिला आठवते. कारण एकदा पैशावरून जे काही आता ह्या दुकानाच्या प्रॉपर्टीवरून जे लग्न मोडलं होतं त्या लग्नाची तिला आठवण होते आणि ती आकाशला सर्व काही सांगते की तिचे एका मुलाशी लग्न जमले होते आणि ऐन पैशामुळे तिला हे लग्न मोडावे लागले. म्हणजे ते लोक कसे होते, काय होते, या सगळ्याबद्दल ती आता आकाशला सर्व काही सांगते. आकाशला आता हे सांगितल्यानंतर तो आता नम्रताला खूप आधार देतो. नम्रताला म्हणतो की हे बघ, काही लोक विचित्र असतात, परंतु नम्रता त्यातील मला एक तू समजू नकोस. हे बघ, मी तुला कायम अगदी आयुष्यभर माझी तुला साथ राहील, तू काही आता टेन्शन घेऊ नकोस. तेव्हा आता नम्रता म्हणते की हे बघा, जेव्हा तुमच्या घरचे आपल्या लग्नाला परवानगी देतील तर त्या दिवशी मी तुमच्याबरोबर अगदी मानाने लग्न करेल, परंतु माझ्या मनामध्ये तोपर्यंत तुमच्याविषयी प्रेम आहे आणि ते प्रेम राहीन, परंतु ज्या दिवशी तुमचे घर मला मानाने घरचे स्वीकारतील, सून म्हणून माझा स्वीकार करतील, तरच त्या दिवशी मी तुमच्याबरोबर लग्नासाठी होकार देईल. तेव्हा आता नम्रतेचा हा निर्णय ऐकून आकाश म्हणतो की हे बघ ईश्वर नम्रता, मी कायम तुझ्यासोबत असेल आणि कायम मी तुझी वाट बघेल. आणि हे बघ, ईश्वरी आणि अर्णव या दोघांना सुद्धा आपल्याला लवकरच एकत्र आणायचे आहे. त्यासाठी आता त्या दोघांना एकत्र येण्यासाठी आपल्यालाच प्रयत्न करावे लागणार आहे. आणि हे बघ, ईश्वरी आणि अर्णव या दोघांमध्ये सुद्धा आता अगदी प्रेमाचीही जवळीक आहे तर ती दिसून येते, कारण त्यांच्या भांडणातील रूपांतर आता एकमेकांशी अगदी छान गप्पा मारण्यात, एकमेकांचं त्यांचंसुद्धा अगदी मन अगदी जुळायला सुरुवात झालेली आहे. कारण मी आता अर्णवच्या मनातील जे ईश्वरीविषयी प्रेम आहे, ईश्वरीसाठी तो किती व्याकुळ होतो, त्याच्या मनामध्ये जी काही भावना आहे त्या सगळ्या भावना मी बघितलेल्या आहे. परंतु आता काही झाले तरी आता त्या दोघांना एकत्र आपल्याला आणावेच लागेल आणि त्यासाठी आपल्याला काहीतरी प्लॅन करावा लागेल. तर आता जी काही पत्रिका आहे तर त्या पत्रिकेबद्दल आता आकाश सर्व काही नम्रताला सांगतो आणि नम्रताला म्हणतो की हे बघ, तुम्हाला ईश्वरीची जी पत्रिका आहे तर ती पत्रिका आणून दे आणि त्या पत्रिकेचं आणि अर्णवची जी पत्रिका आहे तर ती मला गुरुजींना दाखवावी लागेल. कारण जी पत्रिका मागच्या वेळेस आजीने गुरुजींना दाखवली होती तर त्या पत्रिकेमध्ये वेगळेच काहीतरी भलते सांगितले होते आणि त्यामुळे आजीने अर्णवचं लग्न हे लावण्याशी ठरवलेलं आहे. परंतु किती काही झाले तरी लावण्याशी आता हे लग्न अर्णवचं होऊन द्यायचे नाही. त्यासाठी ईश्वरी आणि अर्णव या दोघांचं लग्न होण्यासाठी आपल्यालाच आता काहीतरी प्रयत्न करावे लागतील. त्यासाठी मला तुझी मदत हवी आहे आणि हे बघ, मी सुद्धा तुला लवकरच लग्नाची मागणी घालणार आहे आणि घरच्यांसमोर आता हे सगळ्यांसमोर शेवटी मी सांगणार आहे, त्यामुळे तू सुद्धा आता नाही म्हणू नकोस. नम्रता म्हणते की हे बघा, माझं दुसरं काही नाही, फक्त माझ्या आईवडिलांना माझ्यामुळे कोणताही मनस्ताप नकोय. फक्त मानाने आणि हक्काने जर मी त्या घरात येणार असेल तरच मी आता या घरची सून होण्यासाठी तयार होईल आणि तुमच्याविषयी माझ्या मनात प्रेमाची भावना निर्माण होईल. आणि हे बघा, अर्णव सर आणि ईश्वरी या दोघांना जर एकमेकांचं प्रेम एकमेकावर असेल तर ते दोघे नक्की एकत्र येतील. जर देवाच्याही मनात असेल तर नक्कीही ते दोघे एकत्र येतील, पण त्यासाठी मी तुमची साथ द्यायला तयार आहे. तेव्हा आता नम्रताचंही बोलणं ऐकून आकाशला खूप आनंद होतो. आकाश इतका खुश होतो आणि आकाश लगेच आता पुढच्या तयारीला लागतो. आणि लावण्याचे जे काही आत्ता तिने केलेले आहे तर त्या कारस्थानाचं सत्य आता तो अर्णवसमोर कसं आणतो आणि लावण्याला कशा प्रकारे धडा शिकून आता दोघेही लावण्याची या घरातून कशी कायमची हकलपट्टी करतात, त्यासाठी मित्रांनो पुढे काय होतं काय नाही हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.